श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर या नवीन वर्षामध्ये आपल्याकडनं काही चुका होऊ नये. आपल्याला या नवीन वर्षामध्ये काही महत्त्वाच्या चुका, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते आपल्याकडनं होता कामा नाही. आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. कारण बघा, ज्या वेळेस आपण आपल्या वर्षाची सुरुवात ही चुकीच्या पद्धतीने करत असतो, मग कुठेतरी त्याचा परिणाम पूर्ण वर्षभर आपल्याला बघायला मिळत असतो. यामुळेच आपल्या वर्षाची सुरुवात ही जी आहे ती अगदी छान, व्यवस्थित, एकदम सकारात्मक गोष्टीमध्ये झाली पाहिजे. ज्या वेळेस आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी असते ती स्थिर राहावी. घरामध्ये माता लक्ष्मी कधीही घर सोडून जाता कामा नाही. यावेळेस आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते. घरामध्ये माता लक्ष्मी कधीही घर सोडून जात नाही. घरामध्ये सुख, शांती, धन दौलत, ऐश्वर्य, आयु, आरोग्य याची बरकत राहते. तर यासाठी या नवीन वर्षामध्ये काही चुका आहेत ते आपल्याला टाळायचे आहेत. त्याचबरोबर ह्या ज्या काही वस्तू आहेत ते आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही आहेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जी काही दारिद्र्य असते ते येणारच नाही. आणि माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंसोबत प्रसन्न राहील आणि आपल्या घरामध्ये वास करेल. तर तर त्यामुळेच कोणकोणत्या चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत आणि कोणत्या वस्तू आहेत ते आपल्याला दुसऱ्यांना द्यायच्या नाही आहेत. तर याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली चूक म्हणजेच आपल्याला आपल्या घरात कॅलेंडर हे सर्वांनीच नवीन आणले असतील तर ते कधीही आपल्याला दरवाजा मागे आपल्याला लावायचं नाही आहे. कॅलेंडर हे नेहमी आपल्याला पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला लावायचं आहे. कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला आपल्याला लावायचं नाही आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवूनच आपल्या घरामध्ये नवीन कॅलेंडर जे आहे ते आपल्याला लावायचं आहे. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन वर्षात कोणासोबतही आपल्याला खोटं बोलायचं नाही आहे. घरामध्ये भांडण करायचं नाही आहे. घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. ज्या वेळेस आपल्या घरामध्ये आपण नकारात्मक बोलतो, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये पसरते, त्यामुळेच पूर्ण ते आपलं जे वर्ष असतं ते त्याच एनर्जीमध्ये जात असतं. तर त्यामुळेच निगेटिव्ह एनर्जी जी आहे ते आपल्याला आपल्या घरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते लक्षात ठेवून आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. नंतर आता पुढची गोष्ट म्हणजेच आपल्याला या वर्षात नवीन वर्षामध्ये कोणत्या अशा गोष्टी आहेत, कोणत्या अशा वस्तू आहेत जे आपल्याला कोणालाही द्यायचे नाही आहेत. तर आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कोणालाही उसने पैसे अजिबात द्यायचे नाही आहे किंवा कोणाकडनं उसने उधार पैसे सुद्धा घ्यायचे नाही आहेत. कोणाकडनं कर्ज घ्यायचं नाही आहे किंवा कोणाला कर्ज सुद्धा द्यायचे नाही आहेत.
ही सर्वात महत्त्वाची चूक आपल्याला आपल्या घरामध्ये करायची नाही आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कोणत्या स्वरूपात असते तर ते पैशांच्या स्वरूपात असते. त्यामुळेच आपल्याला माहिती आहे की माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे. त्यामुळेच त्यांना स्थिर ठेवण्यासाठी पूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी आपल्याला आपल्या घरातून माता लक्ष्मी कोणालाही द्यायची नाही आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. आपल्याला आपल्या घरातले पैसे जे आहेत ते कोणालाही द्यायचे नाही आहे आणि कोणाकडनं सुद्धा आपल्याला घ्यायचे नाही आहेत. यानंतर पुढची गोष्ट ते म्हणजेच आपल्या घरात गव्हाचं पीठ जे असते ते कोणालाही आपल्याला द्यायचं नाही आहे किंवा कोणाकडनं सुद्धा घ्यायचं नाही आहे. कारण आपले पूर्वज सुद्धा आपल्याला सांगून गेलेले आहेत की बघा, आपल्या घरामध्ये गव्हाचे जे पीठ असतं तर ते कधीही आपल्याला संपून द्यायचं नसतं. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपात हे पीठ असतं. आपल्या घरामध्ये गव्हाचे जे पीठ असतं ते कधीही आपल्याला संपून द्यायचं नाही आहे, कारण ते माता लक्ष्मीच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये असतं. त्यासाठीच आपल्याला गव्हाचे पीठ सुद्धा कोणाला द्यायचे नाही आहे आणि कोणाकडनं सुद्धा उसणं घ्यायचं नाही आहे. त्यानंतर पुढची तिसरी गोष्ट जी आहे ते म्हणजेच तांदूळ. तांदूळ हे असतात हे माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात. तर त्यामुळे हे जे तांदूळ आहे तर ते तांदूळ सुद्धा आपल्याला कोणालाही द्यायचे नाही आहेत किंवा कोणाकडनं सुद्धा आपल्याला उसने घ्यायचे नाही आहेत. तुम्ही विकत आणू शकतात, पण एखाद्या शेजारच्या व्यक्तींकडनं तुम्हाला घ्यायचं नाही आहे किंवा त्यांना सुद्धा तुम्हाला द्यायचं नाही आहे. आपल्या घरातली लक्ष्मी या नवीन वर्षामध्ये कोणालाही देऊ नका. या गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य येते त्याचे परिणाम आपल्यावरती होऊ नयेत, यामुळे या गोष्टी आपल्याला नेहमी लक्षात ठेवायच्या आहे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजेच आपल्याला आपल्या घरातलं मीठ कोणालाही द्यायचं नाही आहे किंवा कोणाकडनं सुद्धा उसनं मीठ सुद्धा आपल्याला आणायचं नाही आहे. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत ते तुम्ही विकत आणू शकतात, पण उसन्या उधार या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही आहेत. या चार वस्तू ज्या आहेत ते कोणालाच देऊ नका. वाईट दिवस सुरू होतील, दारिद्र्य येईल, संकट येतील. माता लक्ष्मी हे चंचल आहे आणि चंचल असल्यामुळे ते ते आपलं घर सोडून दुसऱ्यांच्या घरामध्ये जाऊ शकते. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. या चार गोष्टी आपल्याला लक्षात ठेवून तुम्ही आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करा. तुम्हाला सर्वांना हे जे नवीन वर्ष आहे ते सुखी, समाधानी आणि आनंदी जावो. आपल्या स्वामींच्या कृपा तुमच्या सर्वांवर हो, हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते लक्षात ठेवून नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.